नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सादळे मादळे येथील चैतन्य व्हॅली रिसॉर्टवर मंगळवारी रात्री बिल देण्याच्या कारणावरून दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की इचलकरंजी दानोळी यड्राव येथील मित्रपरिवार सादळे मादळे येथील चैतन्य रिसॉर्टवर पार्टी करण्यासाठी आले होते. जेवण झाल्यानंतर बिल देण्याच्या कारणावरून रिसॉर्टमधील कर्मचारी व या तरुणांच्यात वाद झाला. यावेळी किरकोळ धक्काबुक्की झाली. त्यानंतर ते तरुण निघून गेले. थोड्या वेळाने अठरा ते वीस जण पुन्हा रिसॉर्टवर काट्या, कोयता, लोखंडी रॉड, एडका, तलवार अशी हत्यारे घेऊन आले. रिसॉर्टचे गेट तोडून आतमध्ये प्रवेश केला. रिसॉर्टची तोडफोड करण्यास सुरुवात केली. या तोडफोडीत सुमारे तीन ते साडेतीन लाखाचे नुकसान करण्यात आले आहे. यावेळी भीतीने महिला कामगार व पुरुष पळून गेले. यावेळी मद्यधुंद तरुणांनी रिसॉर्टमधील कर्मचारी सुभाष दत्तात्रय माळी राहणार सादळे व वैभव मारुती भोसले राहणार मादळे यांना शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. त्यानंतर त्यांना फिल्मी स्टाईल जबरदस्तीने अपहरण करून आपल्या मोटारीच्या डिग्गीमध्ये घालून अंकली व तारदाळ येथे घेऊन गेले. तेथे गेल्यानंतर त्यांना डिक्कीतून बाहेर काढले व पाठीमागील सीटवर बसवले. त्यानंतर त्यांना पुणे बेंगलोर महामार्गावर पहाटे कासारवाडी फाटा येथे सोडून आले. हा सर्व थरार रात्रभर चालू होता. झालेल्या प्रकाराची माहिती पोलिसांना सांगितल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन ते निघून गेले. त्यानंतर सचिन सदाशिव गोंधळी राहणार संभापूर व शिरोली एमआयडीसी पोलिसांच्या सहकार्याने जखमी कर्मचाऱ्यांना सीपीआर येथे उपचारासाठी दाखल केले. पोलिसांनी धडक कार्यवाही करत बारा जणांना अटक केली आहे. दत्तात्रय मारुती गडकरी राहणार शहापूर इचलकरंजी, रमेश शिवगण पटेल राहणार यड्राव शिरोळ, अनिल बाबुराव पाटील राहणार आसरानगर इचलकरंजी, सदाशिव किसन कोरवी राहणार यड्राव, राहत लाल मोहम्मद मुजावर राहणार आसरानगर इचलकरंजी, निळकंठ अप्पासो कोळी राहणार आसरानगर इचलकरंजी, सुभाष पोपट काळे राहणार तारदाळ, सिकंदर हुसेन साब गड्डेकर राहणार खोतवाडी, हरीश रामचंद्र नाईक राहणार यड्राव, पवन अनिल रणदिवे राहणार पुलाची शिरोली, महेश बजरंग दळवी राहणार दानोळी, सत्यजित वसंत मोकाशी राहणार दानोळी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. यातील काही जण शिक्षक, उद्योजक व रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे समजते. बुधवारी रात्री या बारा जणांविरुद्ध शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. सदर आरोपींना आज कोल्हापूर येथील न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. एस बी न्यूजसाठी अमित खांडेकर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.